नमस्कार मित्रांनो, आपलं थंबनेलच आहे English शिकाल तर टिकाल, बेसिक टू ॲडव्हान्स. आणि आजचा आपला विषय असणार आहे गरीब माणूस आणि श्रीमंत माणूस यांच्यात मराठी आणि इंग्रजी यांच्यामधील संवाद. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला एक नम्र विनंती आहे की आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला इथे लगेच मिळणार आहे. चला तर वेळ न घेता सुरू करूया आपण. गरीब माणूस म्हणतो, नमस्कार सर, मी खूप गरीब आहे, मला काही मदत कराल का? पुअर मॅन काय म्हणतो, Hello sir, I am a very poor, can you help me? काय म्हणतो तो? Hello sir, I am very poor, can you help me? श्रीमंत माणूस म्हणतो, नमस्कार, किती गरज आहे तुला? Rich man said, hello, how much help do you need? काय म्हणतो तो? Hello, how much help do you need? गरीब माणूस म्हणतो, सर, मला रोज जेवायला पुरेसं अन्न नाही मिळत. Poor man said, sir, I don't get enough food to eat every day. काय म्हणतो तो? Sir, I don't get enough food to eat every day. श्रीमंत माणूस म्हणतो, अरे, किती काळापासून अशी परिस्थिती आहे? Rich man said, oh, how long have you been in this situation? काय म्हणतो तो? Oh, how long have you been in this situation? गरीब माणूस म्हणतो, बराच काळ झाला सर, मी काम शोधतो पण नोकरी मिळत नाही. Poor man said, it is been a long time sir, I try to find work but no job come my way. काय म्हणतो तो? It's been a long time sir, I try to find work but no job come my way. श्रीमंत माणूस म्हणतो, अशी अवस्था आहे म्हणून जग थांबत नाही, तुला शिकायचं किंवा काही करायला आवडेल का? Rich man said, the world doesn't stop because of this, would you like to study or do something productive? काय म्हणतो तो? The world doesn't stop because of this, would you like to study or do something productive? गरीब माणूस म्हणतो, हो सर, मला शिक्षण पूर्ण करायचं आहे पण पैसे नाहीत. Poor man said, yes sir, I want to complete my education but I don't have money. काय म्हणतो तो? Yes sir, I want to complete my education but I don't have money. श्रीमंत माणूस म्हणतो, ठीक आहे, मी तुला मदत करेल, शिक्षणासाठी पैसे देईन आणि काही कामही मार्गदर्शन करेल. Rich man said, all right, I will help you, I will provide money for your education and guide for a work too. काय म्हणतो तो? All right, I will help you, I will provide money for your education and guide you for a work too. गरीब माणूस म्हणतो, धन्यवाद सर, आपण खरोखरच माझं जीवन बदललं आहे. Poor man said, thank you sir, you have truly changed my life. काय म्हणतो तो? Thank you sir, you have truly changed my life. श्रीमंत माणूस म्हणतो, मेहनत कर, प्रामाणिक राहा आणि एक दिवस तूही दुसऱ्यांसाठी मदत करशील. Rich man said, work hard, stay honesty and one day you will help other too. काय म्हणतो तो? Work hard, stay honesty and one day you will help other too. गरीब माणूस म्हणतो, हो सर, मी नक्की प्रयत्न करेल. Poor man said, yes sir, I will definitely try. काय म्हणतो तो? Yes sir, I will definitely try. तर मित्रांनो, हा आपला एक छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.